मला ज्या ज्या वेळेस त्रास झाला, सरपंच ताईला माहितीये, प्रवीणला माहितीये, मी टोकाचा त्रास व्हायला लागल्यानंतर त्या ठिकाणी लगेच बोललोय. आपण सगळे सरपंच मिळून अजितदादांकडे गेलो का नाही? अजितदादांचे हे कानावर घातलं का नाही? हे सगळं कानावर घातलं. मला तुम्हाला एक विनंती करायची की ठीक आहे, आता आमदारकीचं इलेक्शन गेलं, धोंडे साहेबही त्या ठिकाणी निवडून आले नाही, मी नाही आलो. जे कोणी समोरून निवडून आले त्यांच्याकडून तुम्हाला काय त्रास चाललाय हे तुमची तुम्हाला आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे. आता सुरेशनी सांगितलं की आळे मारले, आता ठराविक गावांना आळे मारले, तिथून पुढं अजूनही मोठ्या प्रमाणात हे केलं जाईल. त्याच्यामुळं पंचायत समिती आपल्या ताब्यात असणं हे सगळ्यात महत्वाचा विषय. इथंच नुसते पैसे जमा नाही केले, सगळ्या महाराष्ट्राचं शेळीपालन आष्टीत यायचंय काय मला तेही माहित नाही. सगळ्या महाराष्ट्राचं जेवढं शेळीपालनाचं बजेट आहे ते आपल्याच मतदारसंघात यायचंय, अशा पद्धतीने पैसे जमा केले. शेळीपालनाचे फाईल लोकांना वाटतं आपली शेळीपालनाची फाईल होईल, शेड होईल, शेळीपालन होऊ तर न होऊ, नाही तर नाही होऊ, त्याच्यात उद्या एक बाजूला एक रूम काढली त्यात राहता येईल. म्हणजे ही लोकांची धारणा आहे. पण लोकांना हे जे भामटे त्यांनी ह्या वर्षामध्ये किती फसवलं हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. माझं एक मत आहे की हे शेळीपालन प्रत्येक वेळेस कसे लोक फसतात मला माहित नाही, पण प्रत्येक वेळेस एक नवीन योजना आणली जाते. मग शेळी बोकड योजना, गाय गोठा योजना, 100 गाई 200 गाई, बरोबर आहे ना? म्हणजे तुम्हालाही पाळता नाही आले पाहिजे, त्यांना देता नाही आले पाहिजे. 200 गाईच्या एखादा गेला का नाही, नाही ते 200च्या आत स्कीमच नाही. हा 4 कोटी 5 कोटी रुपये, हा दिल्लीहून लगेच योजना. संतोष राव कुळून ते म्हणतात मी कोणत्या पार्टीत गेलो नाही, तुम्ही गेलते राव तिकडं, पार्टीत नाही पण त्यांच्या संपर्कात गेले, बरोबर आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित झाल्यात ना, तिथं काय काय असतं.